स्वरांगी आकाश येंडे हिच्या वाढदिवसाला हजारोंनी दिल्या शुभेच्छा व आशीर्वाद. लाडके आमदार प्रतापदादा अडसड यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थिती. मागील अनेक वर्षापासून धामणगाव तालुक्यातील गरीब रुग्णांची सेवा करणारे व कोरोना काळात अनेकांना जीवनदान देणारे, माणसातील देव माणूस म्हणून ओळखणारे, धामणगाव शहरातील प्रसिद्ध येंडे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर आकाश येंडे यांच्या मुलीचा कुमारी स्वरांगी हिचा पाचवा वाढदिवस निमित्त धामणगाव येथील गणेश लॉन येथे सायंकाळी 7 वाजता वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला असून या कार्यक्रमाला शहरातील हजारो नागरिकांसह राजकीय नेते, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता तसेच डॉक्टर यांनी कुमारी स्वरांगी हिला शुभेच्छा देण्याकरिता उपस्थिती लावली होती. धामणगाव शहरातील डॉक्टर आकाश येंडे हे नेहमी आपल्या रुग्णसेवेसाठी शहरातच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. गोरगरिबांना सतत नेहमी मदत करणारे डॉक्टर सर्वांच्या परिचयाचे आहे. कुमारी स्वरांगी पूनम आकाश येंडे हिच्या वाढदिवसाला नागरिकांनी उपस्थिती लावून स्वरांगीला शुभेच्छा व आशीर्वाद दिला. त्याचप्रमाणे धामणगाव मतदारसंघातील लाडके आमदार प्रतापदादा अडसड यांनी सुद्धा भेट देऊन स्वरांगीला शुभेच्छा व आशीर्वाद दिले.